कसोटी क्रिकेटचं वार्तांकन करत असताना बरेच सामने कव्हर केल्यानंतर मला असं स्पष्ट जाणवतं की कसोटी क्रिकेटला एक प्रकारची लय असते, एक प्रकारचा वेग असतो. दोनपैकी कुठला संघ ही लय पकडतो, त्याला पकडून ठेवतो आणि त्याच्यावरती काम करतो, याच्यावरती सगळं काय अवलंबून असतं. बघा, पहिल्या दिवशी भारतीय संघाला थोडंसं यश मिळालं होतं. काही बॅट्समन, तीन बॅट्समन लवकर आऊट काढता आले होते आणि त्याच्यानंतर हेड आणि स्मिथनी सगळ्या प्रयत्नांवरती पाणी फिरवलं होतं. जबरदस्त भागीदारी केलेली होती. हेडनी मोठं शतक केलं, स्मिथ शतकाच्या उंबरठ्यावरती होता. ह्यावरती पहिला दिवस संपला होता. दुसऱ्या दिवशी पोटात गोळा आला होता की अरे हे दोन दांडगट फलंदाज जेव्हा इतकी सुंदर बॅटिंग करताय तेव्हा भारतीय बॉलर्स त्यांना रोखणार कसं. मी मुद्दा मांडलेला होता की एकच आशेचा किरण आहे आणि तो म्हणजे दुसरा नवीन बॉल. मला वाटतं त्याच दुसऱ्या नवीन बॉलनी थोडीशी मदत भारतीय संघाला झाली आणि बॉलर्सनी सुद्धा ती करून घेतली, कारण हेड दीड शतक करून आऊट झाला. स्मिथनी ओव्हल मैदानावरचं राज्य पूर्णपणे चालू ठेवलं. या मैदानावरती, मागच्या ओव्हल मैदानावरती सहावं शतक त्यांनी केलेलं आहे, भारताविरुद्धचं नववं शतक त्यांनी केलेलं आहे. काय बॅट्समन आहे, किती विचित्र पद्धतीचं त्याचं तंत्र आहे. क्रिकेट सांगितलं जातं साईड ऑन आहे, side on. Head side on खेळत होता, त्याच्या उलट स्मिथ जो होता तो मात्र ओपन चेस बॅटिंग करतो. परंतु एक गोष्ट मानायला पाहिजे, बॉल मीट करत असताना त्याच्या सगळ्या गोष्टी बरोबर जमून येतात. दरवेळेला बॉलरला असं वाटतं की अरे ह्याला एल बी डब्ल्यू करायचा चान्स आहे, मिडल स्टंप ऑफ स्टंपवरती आपण बॉल टाकू, त्याच्या बॅटच्या पट्ट्यातनं तो बॉल चुकला की हा एल बी डब्ल्यू, आणि तो एल बी डब्ल्यू होत नाही, त्याच्या बॅटच्या पट्ट्यातनं बॉल चुकत नाही आणि मिडल स्टंपवरचा बॉलसुद्धा लेग स्टंपला मारायला त्याला कुठली अडचण येत नाही. स्मिथची बॅटिंग बघत असताना हसावं का रडावं कळत नाही, इतकं त्याचं गंमतशीर तंत्र आहे. परंतु परिणाम साधण्याच्या बाबतीत तो कणभर मागं पडत नाही. मी एवढंच म्हणेन, दुसऱ्या दिवशी भारतीय बॉलर्सनी थोडे जास्त प्रयत्न केले, चांगला टप्पा आणि दिशा पकडली, ज्याच्यामुळे उरलेले सात फलंदाज त्या मानाने कमी धावांमध्ये बाद करण्यात त्यांना यश आलं. तरीही ऑस्ट्रेलियन संघाची धावसंख्या चारशे एकोणसत्तर धावांवरती जाऊन पोचली. जेव्हा एवढा मोठ्या स्कोअरचा बोजा तुमच्या डोक्यावरती असतो तेव्हा बॅटिंग करणं म्हणावं तेवढं सोपं नसतं. त्यातनंही ओव्हलचं विकेट बॅटिंगला चांगलं आहे, वाईट नाही आहे, पण बॉल उडतोय, स्विंग होणं थांबत नाही आहे, ही खरं या ड्युक्स बॉलची करामत म्हणायला लागेल. कारण त्याचाच फायदा घेऊन ऑस्ट्रेलियन बॉलर्सनी एक तू एक मी या पद्धतीने विकेट काढत चार प्रमुख भारतीय बॅट्समनना आऊट काढलेलं होतं. याच्यापैकी चहापानाच्या अगोदर Rohit Sharma, शुभमन गिल आऊट झालेले होते. चहापानानंतर पुजारा आणि कोहली तंबूत परतले.
मी तर असं म्हणेन की पुजारा आणि गिलची विकेट एका पद्धतीने गेली की त्यांना लेंथ लाईनचा अंदाज आला नाही, त्यांनी बॉल सोडून दिला आणि त्याच्यामुळे ते अक्षरशः बोल्ड झाले. आणि त्याच्यानंतर विराट कोहलीला जो बॉल पडला तो मात्र मिचेल स्टार्कचा बॉल उडाला आणि तो स्लिपमध्ये आऊट झाला. संघ चांगलाच अडचणीत सापडलेला होता. चार आऊट एकाहत्तर स्कोर होता ज्यावेळेला जिगरबाज रवींद्र जडेजा आणि पुनरागमन करणारा अजिंक्य रहाणे एकत्र आले. दोघांनी सुंदर बॅटिंग केलेली आहे, परंतु ही भागीदारी किती लांबते, कसं होतं याच्यावरती सगळं काय अवलंबून आहे. कारण ऑस्ट्रेलियन बॉलर्सकडे अशा ट्रिक्स आहेत की बॉल जुना झाला तरी त्यांना त्याच्यातनं काहीतरी वेगळं काढून दाखवण्यामध्ये अडचण येत नाही. मी एवढंच म्हणेन, दुसऱ्या दिवशी थोडंसं पुनरागमन भारतीय बॉलर्सनी केलं जे पुरेसं नव्हतं, कारण स्कोअर चारशे एकोणसत्तरचा झाला आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियन बॉलर्सनी चार प्रमुख फलंदाजांना वेळेवर आऊट काढून दडपणाचा बोजा परत भारतीय संघावरती टाकलेला आहे. सामन्यावरती दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियन संघाने पकड मिळवलेली आहे. नाकारून चालणारच नाही किंवा नाकारण्याची गरजच नाही. ह्या अडचणीतनं परत बाहेर येण्याकरता भारतीय संघाला खूप कष्ट करायला लागणार आहेत. इंग्लंडच्या थंड हवेमध्ये घाम गाळायला लागणार आहे. तुमचं मत काय मला सांगा, कारण काय आहे, भारतीय संघाबद्दलची बरीच मतं मी मांडलेली आहेत, त्यांच्या चुका दाखवलेल्या आहेत. अश्विनच्या बाबतीत सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, आज मी त्यांच्या ग्राउंड्समन बरोबर बस ओळख झाली आणि तेव्हा तो सांगत होता, मी ह्या विकेटवरती जास्त पाणी मारलेलं नाही आहे, त्यातनं हवा गरम आहे आणि अश्विन सक्सेसकडनं क्रिकेट खेळलेला आहे. या ग्राउंडवरती त्यांनी आठ विकेट्स एका सामन्यामध्ये काढलेले आहेत. असं असताना भारतीय संघाने अश्विनला का घेतलं नाही, ही चर्चा कालही झाली, ही चर्चा आजही चालू आहे. पण मी म्हणतो आता ते स्टेशन मागं ठेवायला पाहिजे, कारण जे स खेळतायत खेळाडू त्यांच्याकडनं काय अपेक्षा करायची हा खरं कळीचा मुद्दा आहे. हे माझं मत झालं, तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आशा अजून संपलेली नाही आहे, फक्त लढाई आणि झगडा हा खूप मोठा आहे. कारण ऑस्ट्रेलियन टीमनी एक ही कसोटीवरती पकड जी मिळवलेली आहे ती मगरमिठीची पकड आहे, ती सोडवण्याकरता भारतीय संघाला काहीतरी चमत्कारिक करायला लागेल आणि ते करणं इंग्लंडसारख्या ठिकाणी सोपं नसतं. त्यामुळे भेटूयात परत तिसऱ्या दिवशीचा अहवाल घेऊन. Bye bye.